मुख्य रस्ता ते कणकवली रेल्वे स्थानकापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि रेल्वे स्थानक परिसर सुशोभीकरण, गार्डन, वेगवेगळे शिल्प, वेगवेगळी कलाकृती अशा प्रकल्पाचे लोकार्पण शुक्रवारी रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार अजित गोगटे, माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष Sameer Nalawade, Konkan railway corporation director R. K. Hegde, Vagdatta Rao, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री रावले, प्रादेशिक रेल्वे प्रबंधक श्री कांबळे, रत्नागिरी विभागच्या अधीक्षक छाया नाईक, कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे आदींसह अधिकारी, नेते, पदाधिकारी उपस्थित होते. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kankavli.
अनेक वर्ष त्या रेल्वे चालू झाल्यापासून इथून ये नव्हतं, घर जवळच आहे हॉटेल. तेव्हाची परिस्थिती आता हे भव्य दिव्य सर्व मंडप हे पाहिल्यानंतर याचं श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. अभिनंदन. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात, चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म. आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. सिंधुदुर्गातील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आता लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्यांनी मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदानामुळे, मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या कणकवली, तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसऱ्या जिल्ह्यातील ते असतील, त्यांना सांगायला अभिमान वाटावं, या आमच्या कणकवली स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही. आणि पाहिल्यावर त्यांनाही वाटत, त्यांनाही वाटत. बरंचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, ते पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळस पण असायला हवं. आणि त्याचा आनंद रवी चव्हाणने तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेर. याचे काही चित्र आहे ते आपण पहा, आमच्या जिल्ह्यात काय आहे.
आमची देवस्थानं कशी आहे, आमचा समुद्र कसा आहे, त्याच्या बाजूला ग्रीनरी कशी आहे, आमच्या आयलंड कशा आहेत सुंदर. जगातल्या अनेक आयलंडची प्रशंसा कौतुक त्या पर्यटक इथून जातात आपल्या देशातून. आयलंडवर राहायला पाहायला, पण आमचे बघा किती आहे, देवगडचा दाखवलाय तुम्ही. आता आमचं लक्ष म्हणजे रवी चव्हाण, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं आम्ही पायाभूत सुविधा अतिशय दर्जेदार बनवलेल्या आहेत, याहीपेक्षा दर्जा सुधारू. जे इथे दिसतं ते लोकांच्या संसारात घरात दिसायला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करणार, हा प्रयत्न करणार. लोकांची आर्थिक स्थिती सुधारावी, दरडोई उत्पन्न वाढावं, बेकारी असू नये, आनंद मिळवून देणं नकळत आयुष्य वाढवायला मदत करणार. सायन्स सांगतं, मी नाही म्हणत, हे माझं माणसाला आनंदासाठी आपण सगळं काय करतो आणि ते आनंद, तो आनंद माणसाचं आयुष्य वाढवतो. आमचा रवी चव्हाण, त्याचे सहकारी, आमचे आमदार लोकांना आनंद मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. आमचे एकनाथ शिंदे, आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, हा महाराष्ट्र समृद्ध होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनावं याने याच्यासाठी प्रयत्न आहे. रवी चव्हाण, आपण म्हणाला परवानगी मिळवून द्या. आपला एक लेटर दिल्लीला गेलं वैष्णव साहेबांना, पटवर्धनजी एक कॉपी माझ्याकडे पाठवा, परवानगी थांबणार नाही, परवानगी थांबणार. आपण दिल्लीत आहोत ना, महाराष्ट्राचे कोणतेही प्रस्ताव पाठवा, अडले जाणार नाही एवढी खात्री दिली. कारण सिंधुदुर्गाच्या लोकांच्या आणि मतदारांच्या मतामध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही, नाही म्हणत.